महाराष्ट्राच्या सातारा जिल्ह्यातील सह्याद्रीच्या पर्वतरांगेत वसलेले महाबळेश्वर हे चित्तथरारक सुंदर हिल स्टेशन प्रवाशांसाठी खूप काही देऊ शकते. महाबळेश्वर शहर हे हिरवाईचे शिखर आहे. महाराष्ट्रातील फेमस असलेले महाबळेश्वर हे निसर्गरम्य पर्यटन स्थळ आहे. चला पाहूया महाबळेश्वरमधील 10 प्रसिद्ध ठिकाणे. एलिफंटचा हेड पॉइंट महाबळेश्वरमधील सर्वोत्तम ठिकाणांपैकी एक. नावाप्रमाणेच एलिफंट्स हेड पॉइंट हा एक खडक आहे जो हत्तीच्या डोक्यासारखा दिसतो. महाबळेश्वरमध्ये एका दिवसात सहज भेट देण्याच्या सर्वोत्तम ठिकाणांपैकी एक एलिफंट्स हेड पॉइंटला गेल्यास सह्याद्री पर्वतरांगांचे विलोभनीय दर्शन घडते. एका बाजूला कोयना दरी आणि दुसऱ्या बाजूला सावित्री खोऱ्यातील प्रतापगड किल्ल्याचे विहंगम दृश्यही तुम्ही पाहू शकता. येथील सूर्यास्त बघण्यासारखा आहे. प्रतापगड महाबळेश्वरमधील ऐतिहासिक स्थळ. छत्रपती शिवाजी महाराजांचा प्रतापगड कोणाला ठाऊक नाही? अफजल खानाला महाराजांनी याच गडाच्या पायथ्याशी यमसदनी धाडला होता. प्रतापगड किल्ला महाबळेश्वरच्या अगदी जवळ आहे व महाराष्ट्रातील सर्वात लोकप्रिय डोंगरमाथ्यांपैकी एक आहे. प्रतापगड किल्ल्याच्या डोंगरमाथ्यावरून दर्या, तलाव आणि संपूर्ण शहर दिसते. वेण्णा तलाव. 28 एकरांवर पसरलेला हा मानवनिर्मित तलाव म्हणजेच वेण्णा तलाव हे महाबळेश्वरमध्ये एका दिवसात भेट देण्यासारखे सर्वात निसर्गरम्य ठिकाण आहे. हा तलाव सुरुवातीला शहराच्या पाण्याची गरज भागवण्यासाठी बांधण्यात आला होता. तलावामध्ये 1 ते 2 किलोमीटरच्या आत काही तीर्थक्षेत्रे बुडलेली आहेत. याच्या काठावर छत्रपती प्रतापसिंह नावाची बागही आहे. बसस्थानकापासून तलावापर्यंतची पायवाट विलोभनीय आहे. तलावावर तुम्ही बोट राईड आणि घोडेस्वारीसाठी करू शकता. सरोवराच्या कडेल बसून अप्रतिम सूर्यास्त बघण्यास विसरू नका. मॅप्रो गार्डन महाबळेश्वरमधील प्रसिद्ध ठिकाणांपैकी एक. मॅप्रो गार्डन्स हे महाबळेश्वरमध्ये एका दिवसात भेट देण्यासारख्या प्रसिद्ध ठिकाणांपैकी एक आहे. पाचगणी येथे असलेल्या या गार्डन पार्कमध्ये चॉकलेट फॅक्टरी, रेस्टॉरंट, छोटी रोपवाटिका, लहान मुलांसाठी खेळण्याची जागा आणि मॅप्रो उत्पादनांची विक्री करणारे रिटेल आउटलेट यांचा समावेश आहे. येथे मार्च एप्रिलमध्ये ईस्टर वीकेंड दरम्यान स्ट्रॉबेरी फेस्टिव्हलचे आयोजन देखील होते. आजूबाजूच्या गावातील शेतकरी पर्यटकांसाठी त्यांची शेतं उघडतात आणि स्ट्रॉबेरी मोफत वाटतात. ते स्ट्रॉबेरी पिझ्झा, स्ट्रॉबेरी भेळ आणि स्ट्रॉबेरी सँडविच यांसारखी अपारंपरिक स्ट्रॉबेरी आधारित पदार्थ देखील विकतात. अनेक लोककला कार्यक्रम देखील या दरम्यान येथे आयोजित केले जातात. लॉडविक पॉइंट. महाबळेश्वरमध्ये लॉडविक हा आणखी एक मस्त पॉइंट आहे. खरं तर हे ठिकाण सर्व निसर्गप्रेमींसाठी सर्वात छान ठिकाण आणि ताजेतवाने होण्याचे ठिकाण आहे. हे ट्रेकिंग आणि इतर साहसी क्रियाकलापांसाठी खूपच चांगले आहे. लिंगमळा धबधबा महाबळेश्वरमधील प्रसिद्ध ठिकाणांपैकी एक. लिंगमळा हा महाराष्ट्र राज्यातील महाबळेश्वर भागात वसलेला आणखी एक चित्तथरारक धबधबा आहे.
हा सर्वात विस्मयकारक धबधबा आहे जो किमान एकदा तरी बघायलाच हवा. हा धबधबा लिंगमला फॉरेस्ट बंगल्याच्या मागे आहे. जर तुम्ही मनशांतीसाठी शांत ठिकाण शोधत असाल तर लिंगमळा फॉल्स तुमच्यासाठी एक छान पर्याय आहे. सनसेट पॉइंट, महाबळेश्वरमधील सुंदर स्थळ. महाबळेश्वरमध्ये एका दिवसात भेट देण्याच्या सर्वात सुंदर ठिकाणांपैकी एक सनसेट पॉइंट इतर सर्व मंत्रमुग्ध करणाऱ्या प्रेक्षणीय स्थळांपैकी एक आहे. मुंबई पॉइंट किंवा बॉम्बे पॉइंट म्हणून प्रसिद्ध असलेले हे ठिकाण शांतपणे वेळ घालवण्यासाठी एक सुंदर जागा आहे. तापोळा, मिनी काश्मीर म्हणूनही ओळखले जाणारे तापोळा हे नयनरम्य शिवसागर तलाव, जंगल ट्रेक, गावाकडचे निसर्ग सौंदर्य आणि इको ॲग्रो टुरिझमसाठी प्रसिद्ध आहे. तलावाभोवती घनदाट जंगलात असलेल्या वासोटा आणि जयगड किल्ल्यांचा ट्रेक देखील तुमच्यासाठी एक छान पर्याय आहे. राजपुरी लेणी, महाबळेश्वरमधील ऐतिहासिक स्थळ. राजपुरी लेणी पाचगणीपासून फार दूर नाहीत आणि म्हणून तुम्ही महाबळेश्वरला आलात की इथल्या लेण्यांना भेट देऊ शकता. हे पाचगणीपासून 9 किलोमीटर अंतरावर आहे. या लेणी खूप लोकप्रिय आहेत. भगवान कार्तिकेयाने विविध पवित्र पूजा आणि समारंभांसाठी या लेण्यांचा वापर केला असे मानले जाते. महाबळेश्वर मंदिर. भगवान महाबळेश्वर मंदिर हे भगवान शिवाला समर्पित असलेले एक प्राचीन मंदिर आहे. त्याच्या सभोवती 5 फूट भिंत आहे आणि ते मध्यवर्ती सभामंडप आणि गर्भगृह अशा दोन विभागांमध्ये विभागले गेले आहे. हे मंदिर महाबळेश्वरमध्ये भेट देण्यासारख्या पवित्र ठिकाणांपैकी एक आहे. येथे 500 वर्ष जुने स्वयंभू असलेले लिंग आहे ज्याला महालिंगम असे म्हणतात. मंदिरात भगवान शिवाचे त्रिशूल, रुद्राक्ष, डमरू आणि पलंग देखील आहे. मग या ऐतिहासिक ठिकाणासाठी तुमच्या पुढच्या प्रवासासाठी तुमचे मत काय आहे? कृपया पुढील व्हिडिओंसाठी माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.